बघावं तर आपल्याला दिसतं खराडीचा प्रगती झालेली आहे. उजव्या हाताला पाहिलं तर मगरपट्ट्याचा विकास झालेला आहे. मध्ये आपला मुंढवा गावठाण आहे त्या परिस्थितीत होतं. बरं, याचं कारण काय तर महानगरपालिकेच्या माध्यमातून किंवा शासनाकडून जो डेव्हलपमेंट प्लॅन झाला त्याची मंजुरी झाली नव्हती, त्यामुळे जे आरक्षण आहे ते विकसित करायला चान्सच नव्हता. मग त्यातूनही आपल्याला काय करता येईल, म्हणजे आहे त्याच्यात कसं अजून चांगलं करता येईल याचा विचार करून म्हणजे पिंगळे वस्तीवरची आम्ही ते स्पेसमध्ये जी जागा होती त्याच्यामध्ये आपण जिमचं सुरुवात केली, जिमच्या कामाला सुरुवात केली की युवक पिढीचा जर आरोग्याचा विचार करायचा झाला तर त्यांच्या आरोग्याच्या आणि व्यायामाच्या दृष्टीने आपण अत्याधुनिक जिम साहित्य देऊन छान जिम तयार करावी. त्या ठिकाणी अडीचशे स्क्वेअर फूट म्हणजे अडीच गुंठ्यामध्ये आपण ते जिमचं काम केलं. त्याचबरोबर जुनी भाजी मंडई होती पत्र्याची, अगदी दोन शेडची, त्याच्यामध्ये चांगला छोट्या जागेचा वापर जास्तीत जास्त कसा करता येईल त्यासाठी आपण मंडईचं काम सुरू केलं. माझ्या सर्व भाजी विक्रेत्यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी एवढ्या दिवस खूप त्रास सहन केला आणि पार्किंगमध्ये अगदी रस्त्यावर म्हणलं तरी भाजी विक्रीला बसले, जे आमच्या सांगण्यामुळे आमच्या विनंतीला मान दिला, त्याच्यामुळे आज पाहता ही भाजी मंडई अत्याधुनिक पद्धतीने सुय सुसज्ज झालेली आहे. त्यांचाही मनापासून खरं तर आभार मानते. त्याचबरोबर माझ्या भागातल्या सर्व महिला भगिनी ज्यांना चांगलं प्रशिक्षण मिळावं, स्वतःच्या पायावर सबलीकरण, स्वतःच्या पायावर उभा राहाव्यात, चार गोष्टी शिकल्या तर स्वतःचे स्वतः पैसे कमवतील म्हणून रांगोळी क्लास, मेहंदी क्लास, शिवण क्लास, मसाल्याचे पदार्थ, वेगवेगळे पदार्थ बनवण्याचे क्लास, या सगळ्या दृष्टीने महिलांनी परिपूर्ण व्हावं आणि त्याच्यातून चार पैसे त्यांना बिचाऱ्यांना कमवता यावे, ज्यांची परिस्थिती नाही आहे त्यांना घर बसल्या व्यवसाय मिळावा म्हणून वेगवेगळे प्रशिक्षण वर्ग सुरू केले. आपल्या परिसरामध्ये ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात आहेत, नाही म्हटलं तरी आपला हा पूर्व भाग ग्रामीण भाग म्हणून ओळखला जातो. मग या मंडळींना जर घरात कधी कंटाळा आला तर त्यांचा हक्काची जागा असावी म्हणून विरंगुळा केंद्र सुरू केलं. विरंगुळा केंद्रामध्ये आपण त्यांच्यासाठी टी व्ही आहे, लॅपटॉप असेल किंवा इतर कुठल्या गोष्टी आहे, कॅरम बोर्ड आहे, त्याचबरोबर विविध प्र जुनी ग्रंथ पुस्तकं याच्या सुसज्ज लायब्ररी लायब्ररी दिली. सर्वात महत्त्वाचा भाग आपल्या पूर्व भागामध्ये अजूनही शेतीप्रधान म्हणून भाग ओळखला जातो, परंतु आपल्या परिसरातली मुलं चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, I S officer झाले पाहिजेत म्हणून वेगवेगळे जरी महानगरपालिकेच्या माध्यमातली असतील, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या माध्यमातली असतील आणि रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातली शाळा कॉलेजेस आहेत, परंतु वाचनालय चांगल्या पद्धतीचं होणं ही एक माझ्या मनची एक खूप एक दृढ निश्चय निश्चय होता की माझ्या परिसरामध्ये चांगलं वाचनालय व्हावं, माझ्या परिसरातून एखादा तरी मुलगा जर उद्या I S झाला तरी मी जे काम केलं त्याचं माझं पांग फिटलं असं मी समजेन. तर खरंच मुलांनी याचा पुरेपूर चांगला वापर करावा ही त्यांची मनापासूनची इच्छा आहे. त्याचबरोबर दादांच्या हस्ते नुकतंच S C M T R bridge म्हणजे रेल्वे ओव्हरब्रिजचं काम सुरू झालेलं आहे, जो connected road direct Koregaon Park to Magarpatta backside तो तयार झाल्यानंतर आपल्या मुंढवा चौकातलं जे हे गर्दी आहे वाहनांची ती निश्चितच कमी होणार आहे. आणि त्याचबरोबर मुंढवा नदीवरचा ब्रिज जो जुना पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचा आहे त्याला कनेक्टेड नवीन ब्रिज, त्याचंही भूमिपूजन दादांच्याच हस्ते झालं आणि त्याचं काम आता अंतिम टप्प्यात आहे. मार्चपर्यंत त्याचं उद्घाटन करण्याइतपत काम पूर्ण होईल. माझ्या भागातला रस्ता रुंदीकरण सगळ्यात महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह मुद्दा. माझ्या परिसरामध्ये रस्त्याचं रुंदीकरण करत असताना दादा बऱ्याच जणांची घरं जात होती, बऱ्याच जणांच्या पुढच्या जागा जात होत्या. सगळ्यांनी सामंजस्याने ती जागा दिली आणि सगळ्यांना गॅरंटी म्हणून मी हमीपत्र मिळवून दिले. म्हणजे इव्हन आमच्या घरापुढच्या रस्त्याची जागा सुद्धा दोन हजार बारा सा-, बारा साली, बाराच्या आधी म्हणजे दोन हजार आठ साली आमच्या घराच्या पुढच्या रस्त्याचं रुंदीकरण झालं, परंतु आम्हाला त्याचं काहीही हमीपत्र मिळालं नव्हतं. मग ती हमीपत्र लोकांना दिली पाहिजेत, कारण आपल्याला नाही तर उद्या आपण काय दावा करणार महानगरपालिकेमध्ये की माझी एवढी एवढी जागा गेली आहे आणि मला त्याचा मोबदला हवा T D R F S I किंवा दुसरं काय, तर त्यासाठी पुरावा म्हणून लोकांना हमीपत्र मिळाली पाहिजे. यासाठी महानगरपालिकेत भांडले आणि त्याच्यानंतर लोकांना पहिले हमीपत्र दिले आणि मग लोकांच्या जागा घेतल्या. लोकांचे मनापासून मी धन्यवाद मानते की विकास करताना थोडंसं नुकसान होतंच, परंतु त्याचा T D R F S I जो मिळणार आहे तर निश्चितच फायदा होणार आहे. कारण आपण आत्ताच्या घडीमध्ये न अडकता भविष्याचा पण विचार करायला हवा. आपल्या परिसरामध्ये जेवढं ट्रॅफिक जाम होतं तेवढं प्रदूषणही होतं. मग रस्ते मोठे झाले तर ट्रॅफिक लवकर डायव्हर्ट होईल. दादांना एक विनंती आहे, पुढच्या टप्प्यामध्ये मुंढवा केशवनगर किंवा म-, मगरपट्टा खराडी या ब्रिजसाठी मला चांगला निधी मिळावा. महापौरांना पण विनंती करते की आत्ताच्या मार्चच्या बजेटमध्ये तशी तरतूद करून द्यावी.